निटुरे, राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष. आपल्या संगणक परिचारकाचा गेल्या वर्षी अधिवेशनामध्ये मोर्चा होता, त्यावेळेस काही तुमचे लोक होते, त्यावेळेस पण आपण उचलून धरला होता प्रश्न आणि मार्गी लावला होता, कॅबिनेटमध्ये घ्यावा म्हणून आपण लेखी आपल्याकडं घेतलं होतं गिरीश महाजनकडून. पण काय तुमच्यामधले जे काही दलाल लोक आहेत त्या दलाल लोकांमुळे तुमचं काम आजपर्यंत झालेलं नाही. आणि तिथं जे एक आपला उपसचिव होते जाधव साहेब म्हणून, ते माणूस आदिवासी माणूस असल्यामुळे त्यांनी तुमच्यासाठी समस्या चांगल्या मार्गी लावल्या होत्या, पण त्याला काय थोरात नावाच्या व्यक्तीला हाताशी धरून काम होऊ दिलेलं नाही, चुकीच्या पद्धतीने करून तुमचं काम आतापर्यंत होऊ दिलेलं नाही. तुमचा जी विषय आहे हे राज्य शासनाच्या आधिपत्याखाली नाही, केंद्र सरकारच्या याच्यामध्ये येतं. पण राज्य सरकारने धोरणात्मक निर्णय घेऊन हा विषय केंद्र शासनाला शिफारस करायला पाहिजे, तेव्हा आपल्याला वेतन श्रेणीनुसार स्केलनुसार वेतन मिळतं. आज बी कंपनीकडून तुम्हाला फक्त पाच सहा हजार सात हजार काहीतरी दिलं जातं, पण शासन त्यांना पंधरा हजार रुपये कंपनीला दिलं जातं आणि कंपनी तुम्हाला पैसे देत नाही. पण या सरकारला जाग कशी येत नाही मी म्हणतो. गेल्या वर्षी मी त्यांना सांगितलं होतं की बाबानो, हे जी लोक आहेत संगणकवाले, यांच्याकडे अख्ख्या गावचा डाटा आहे, ते डाटा जर फिरवला तर तुम्हाला सुद्धा फिरावं लागेल, कारण घराघरातला नंबर फक्त या संगणकवाल्याकडे आहे. हे कुठल्याही राज्यकर्त्याला अजून कळालेलं नाही. प्रत्येक ठिकाणी शंभर लोक सांभाळायची गरज नाही, एक ग्रामपंचायतला संगणकवाला सांभाळला तर त्याला मतदान भरपूर दिलं जातं, पण त्याच्या लक्षात येईना गेलंय. म्हणून आता आज सुद्धा मी निवेदन त्यांना केलेलं आहे आपल्या आमच्या पक्षाच्या वतीनं आणि संघटनेच्या पाठिंबा देऊन मी तुमची मागणी मुख्यमंत्र्यापर्यंत आता थोड्या वेळामध्ये मी त्यांना देणार आहे आणि त्यांच्याकडून लिहून घेऊन तुमच्या व्हॉट्सअपला मी पाठवतो की हा विषय मंत्रिमंडळामध्ये घ्यावा आणि जी काय असेल समस्या ती यांच्या दूर कराव्या. कमीत कमी जरी मानधन असलं तरी ती मानधन राज्य सरकारच्या तिजोरीतून गेलं पाहिजे. हे कुठल्याही दलालामार्फत किंवा संघटनेमार्फत नाही झालं पाहिजे, कुठल्या कंपनी मार्फत. आणि त्या कंपनीला जी काय तुमच्यातली काय लोक आहेत, चार दोन लोक, ते आता कुठले असतील तुमच्यातून, ते लोक दीड दीड हजार रुपये तुमच्याकडून घेऊन तीन महिन्याला आंदोलनाचं निमित्त करून मजा मारतात. तुम्हाला कुठलाही न्याय आतापर्यंत मिळवून दिलेला नाही. गेल्या वेळेस सुद्धा आपली फाईल आपल्या याच्यावर त्या कंपनीवर गुन्हे दाखल करण्यासाठी आपण फाईल पुटअप केलेली आहे, पण त्याला सुद्धा या लोकांनी थांबवले गेले. जर हे लोक कोंबडी कापत नाहीत, अंडे खातात तुमच्याकडून. कोंबडीच कापले तर त्यांना अंडे मिळणार नाहीत. म्हणून तुमचं काम रांगळत रांगळत पुढे जात आहे मित्रांनो. म्हणून सगळ्यांनी आता एकजुटीनं काम करायचं, ताईला सपोर्ट द्यायचा, सगळ्यांनी एक व्हायचं राज्यातलं. तुम्हाला न्याय मिळवून देतो, नाही जर न्याय मिळाला तर मग मला कुठलीही सजा द्या, मी तुम्हाला न्याय म्हणजे न्यायच मिळवून देतो. धन्यवाद.